ज्योतिर्मय मीडिया हाऊस सविनय सादर करत आहे श्रीअरविंद आणि श्रीमाताजी यांच्या तत्वज्ञानावर आधारित एक चिंतन, पूर्णयोगाचे अंतरंग.
नमस्कार. आज आपण एका खूप इंटरेस्टिंग विषयावर बोलणार आहोत, नूतन जीवन या विचारांच्या आधारावर.
नमस्कार.
प्रश्न अगदी साधा आहे, पण खोलवर विचार करायला लावणारा. आपला जो स्वभाव असतो, जी आपली प्रकृती आपण म्हणतो, जी जन्माबरोबर येते, ती खरंच बदलता येते का?
हम्म.
कारण अनेकदा असं होतं ना की आपले पालक कळत नकळत आपल्यावर काहीतरी संस्कार करतात.
हो, नकळतपणेच जास्त.
तर याच सगळ्यावर आज जरा सविस्तर बोलूया.
नक्कीच. आणि यात सगळ्यात महत्त्वाचा भाग येतो तो म्हणजे आपलं अवचेतन मन.
अच्छा.
म्हणजे बघा, यात फक्त आपल्या आठवणी किंवा वरवरच्या सवयी नाहीत, तर आपल्या आईवडिलांकडून, कदाचित त्यांच्याही आधीच्या पिढ्यांमधून.
म्हणजे अनुवंशकता.
हो, अनुवंशिकता म्हणा किंवा परंपरेतून आलेले गुणधर्म, सवयी, अडचणी, हे सगळं अगदी खोलवर आपल्या त्या अवचेतन मनात रुतून बसलेलं असतं. अगदी साधं उदाहरण घ्या, कधीकधी उगाच चिडचिड होते किंवा सहजपणे एखादी छोटी गोष्ट लपवली जाते, खोटं बोललं जातं.
हो, होतं असं.
याचं मूळ अनेकदा याच खोल संस्कारांमध्ये असतं.
बरोबर. आणि मग ते जाणवतं बहुतेक की आपण कितीही ठरवलं नाही आता मी असं वागणार नाही, तरी ऐनवेळी काहीतरी होतं आणि आपण पुन्हा त्याच पद्धतीने वागतो.
हं. हं. अगदी. जणू काही आपलं नियंत्रणच नाहीये त्याच्यावर, असं वाटतं.
मग या अवचेतनाच्या पातळीवर काम कसं करायचं?
यात म्हटलंय की उपाय म्हणजे आत डोकावणं. हं. आपल्या जाणीवेला, आपल्या चेतनेला त्या अवचेतनात हळूच प्रवेश करू द्यायचा.
ओके.
सुरुवातीला हे अवघड वाटू शकतं, पण शांतपणे जर निरीक्षण केलं तर हळूहळू आपल्या अडचणींचं, आपल्या त्या ठरलेल्या प्रतिक्रियांचं मूळ दिसायला लागतं.
अच्छा, म्हणजे कसं?
म्हणजे आपले आई-वडील कसे होते, आजी आजोबा कसे वागायचे, त्यांच्या स्वभावात काय होतं, याचे धागेदोरे आपल्यात कसे आलेत हे कळायला लागतं.
हां.
मग कुठेतरी ती जाणीव तीव्र होते की अरे, माझ्यात हे असं आहे कारण त्यांच्यात ते तसं होतं.
म्हणजे स्वतःला अधिक खोलवर समजून घेणं झालं हे तर. पण यात अजून एक गोष्ट आहे, जागृत चैत्य पुरुषाबद्दल.
हो, ती खूप महत्वाची संकल्पना आहे.
ती नेमकी काय आहे आणि ती कशी मदत करते?
जागृत चैत्य पुरुष म्हणजे आपल्या आतला खरा गाभा.
आपलं खरं स्वरूप जे सतत सत्याकडे ओढ घेत असतं.
ओके.
जेव्हा आपल्या मनात खरंच बदलण्याची प्रामाणिक इच्छा निर्माण होते आणि हा आतला चैत्यपुरुष जागा होतो, सक्रिय होतो, तेव्हा काय होतं की अगदी योगायोगाने म्हणा किंवा कसंही, पण मदतीचे प्रसंग, योग्य माणसं किंवा अगदी एखादं पुस्तक आपल्यासमोर येतं.
हं. अच्छा, म्हणजे जणू काही मार्ग सापडतो.
अगदी. प्रामाणिक तळमळ असेल तर योग्य वेळी योग्य मदत मिळतेच, असं हे लिखाण सांगतं. म्हणजे तुमची आंतरिक तयारी झाली की बाहेरची मदत आकर्षित होते.
हे ऐकून खूप बरं वाटलं, म्हणजे आशा आहे.
नक्कीच.
पण मग अनेकदा असं ऐकतो आपण किंवा काही जुनी योगशास्त्र पण सांगतात की प्रकृती बदलता येत नाही, ती फिक्स असते जन्मापासून.
हो, हा एक प्रचलित विचार आहे.
मग या लिखाणाचा विचार त्या पार्श्वभूमीवर कसा वेगळा आहे?
हाच तर कळीचा मुद्दा आहे. हे लिखाण एकदम ठामपणे सांगतं की प्रकृती बदलता येत नाही हे पूर्णपणे खरं नाहीये.
अच्छा.
हो, म्हणजे हे प्रचंड अवघड काम आहे, यात वादच नाही.
का अवघड आहे इतकं?
कारण आपल्याला फक्त आपल्या या जन्मातल्या सवयी किंवा स्वभाव बदलायचा नाहीये, तर पिढ्यानपिढ्या नकळतपणे आपल्या रक्तात, आपल्या मनात उतरलेली जी एक प्रकारची मानसिक आणि भावनिक देणगी आहे.
देणगी म्हणजे?
सवयी आणि दोष दोन्ही.
हो, पूर्वजांच्या सवयी, त्यांच्या मर्यादा, त्यांचे काही न सुटलेले प्रश्न, ते सगळं बदलायचं आहे. जणू काही वारसाने मिळालेली बाग आहे आणि त्यातली फक्त आपलीच नाही तर आधीच्या माळ्यांनी पेरलेली तणकटं पण उपटून काढायची आहेत.
अरे देवा, म्हणजे हे आव्हान खरंच खूप मोठं आहे.
आहेच, पण समजा कुणी हे स्वीकारलं, ठरवलं की करायचं हे, आणि चिकाटीने अगदी प्रामाणिकपणे त्या मूळ सवयींवर, त्या वारसाने आलेल्या प्रवृत्तींवर काम केलं, तर मग काय होतं?
हं.
काय मिळतं असं हे लिखाण म्हणतं?
तर त्या व्यक्तीला त्या जुन्या जोखडातून सुटका मिळते, अक्षरशः मुक्ती मिळते.
मुक्ती.
हो, ते जुनं अडगळीचं ओझं ते गळून पडतं.
आणि मग?
मग ती व्यक्ती एका अगदी नवीन, ताज्या प्रकृतीसह आयुष्याची सुरुवात करते. जणू काही दुसरा जन्मच.
खरंच? इतका मोठा बदल?
इतका मोठा की मागे वळून पाहिल्यावर विश्वास बसणार नाही की आपण कधी काळी तसे होतो. हा वरवरचा बदल नसतो, तर अगदी मुळाशी होणारा बदल असतो.
हम्म, तर या सगळ्या चर्चेतून आपण काय म्हणू शकतो शेवटी? म्हणजे आपल्या स्वभावावर आपल्या आईवडिलांचा, लहानपणीच्या अनुभवांचा, अनुवंशिकतेचा परिणाम नक्कीच असतो.
असतोच, तो नाकारता येत नाही.
पण जाणीवपूर्वक केलेले प्रयत्न, प्रामाणिक आत्मपरीक्षण यातून आपण त्यावर मात करू शकतो.
खोलवर रुजलेले बदल घडवू शकतो.
अगदी बरोबर. हे फक्त सवयी बदलण्यापुरतं नाहीये.
नाहीये.
हे तर आपल्या त्या अवचेतनातल्या गाभ्यापर्यंत पोहोचून वारशाने आलेल्या त्या काही अदृश्य साखळ्या तोडून टाकण्यासारखं आहे.
आव्हान मोठं आहे, पण
पण अशक्य नाही.
फक्त सातत्य आणि प्रामाणिकपणा हवा.
जाता जाता एक विचार येतोय मनात. जर आपण खरंच अशा प्रकारे वारशाचे बंध तोडून एक नवीन व्यक्ती म्हणून विकसित होऊ शकतो, तर मग आपल्या ज्या काही पूर्वनिश्चित मर्यादा मानल्या जातात आणि आपली जी जाणीवपूर्वक उत्क्रांत होण्याची क्षमता आहे, यांचं नेमकं नातं काय असेल यावर विचार करायला हवा नक्कीच.
हम्म. हो. नक्कीच. हा एक चांगला प्रश्न आहे पुढच्या विचारासाठी.
धन्यवाद. उद्या पुन्हा भेटूया आपल्या Auro Marathi चॅनलवर.